तो आई आई चावला रे, आई हाय हाय हाय, खूप जोरात चावतो. हाय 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 हाय. तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत. तर आज मी पुन्हा खेकडे पकडायला आलो आहे. तर बघू शकता मित्रांनो लोकेशन कसं आहे आणि आज मला खेकडे भेटतात का आणि भेटतील तर किती भेटतील ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला जाऊ. अरे आहे का नाही, हा आहे पण छोटा आहे. हा बघू शकता, बघ इकडे असेल काय, पळाला असेल, पण हॉल मात्र मोठा आहे. तो आई आई चावला रे, आई हाय हाय हाय, खूप जोरात चावतो. हाय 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 हाय. बघू शकता मित्रांनो, इकडे फिरलेला आहे खेकडे. हा बघा, खूप जोरात चावला. ह्याच्यामध्ये असेल पण काढू कसा तर, त्याच्यामध्ये कदाच मोठा असेल, त्याच्यामध्ये एक मोठा असेल, बघूया. चला चला चला, जायला धरत चावतात तर चावतात, पण खेकडा पकडण्याचा नाद आहे मला. मोठा आहे हा, थोडा मोठा आहे. हा बघा, हा बघा नांगडा खूप मोठा आहे. हा बघू शकता मित्रांनो, हा सगळ्यात आतापर्यंत त्याच्यापेक्षा मोठा असेल. हा बघू शकता मित्रांनो, हा मी पकडलं त्यात सगळ्यात मोठा असेल, खूप मोठा आहे हा. काय नाही, माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्राला शेअर देखील करा आणि माझ्या चॅनलला भरपूर सपोर्ट द्या, सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करा, कारण येणारा नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकाल. बघा.